ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हातकणंगले लोकसभा निवडणुकीसाठी रूकडी गावामधून अत्यंत चुरशीने मतदान. लोकसभा मतदारसंघासाठी आज दिनांक सात मे रोजी अत्यंत चुरशीने मतदान पार पडले. रूकडी गावातील स्थानिक उमेदवार असल्याने नागरिकांमध्ये अत्यंत चुरस दिसत होती. उन्हाचा तडाखा मोठा असल्यामुळे नागरिकांनी सकाळच्या सत्रामध्ये मतदान करण्यास पसंती दर्शवली.
हातकणंगले तालुक्यातील रूकडी गावामध्ये मतदानाचा प्रतिसाद पाहायला मिळाला. उन्हाच्या तडाख्यामुळे चाळीस टक्के मतदारांनी सकाळच्या सत्रामध्ये मतदानाला प्रतिसाद दर्शवला. दुपारच्या सत्रामध्ये मतदान केंद्र ओस पडलेलं दिसून आलं. मात्र संध्याकाळच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा नागरिकांच्या मध्ये मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी सहकुटुंब येऊन कन्या विद्या मंदिर रूकडी येथे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी धैर्यशील माने यांनी प्रत्येक बूथला जाऊन भेटीगाठी दिल्या. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डी सी पाटील यांनी देखील रूकडी गावाला भेट देऊन नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, रूकडी.